ही कुस्ती पुरस्कृत आहे. प्रकाशभाऊ फुगे आपण कुस्ती लावण्यासाठी आहे. त्यांच्याबरोबर सुरेशभाऊ फुगे, कैलासभाऊ फुगे, विजूभाऊ फुगे, निवृत्ती फुगे आणि जालिंदर बापू शिंदे. आपण पुढची कुस्ती एक या बाजूला लावून घ्यायची.
चालू कुस्तीवरती या ठिकाणी गोकुळाबा शिंदे यांचे 2000 रुपये, बिनविरोध नगर शेखरराव लांडगे यांचे 2000 रुपये, सुधीर गावान यांचे 2000 रुपये या ठिकाणी रक्कम जमा आहे.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या पुकारल्या चड्डी लंगोट करून मैदानात यायचं आहे. वेळेचं बंधन ठेवा.
आखाड्यात चालू असलेल्या कुस्तीवरती आमदार महेशदादा लांडगे यांचे 5-5 हजार रुपये दोन्ही पैलवानांना.
अजय भाऊ.
सदगीर पैलवान आणि उपमहाराष्ट्र प्रकाश बनकर या पैलवानाला.
महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागलेली आहे. हर्षवर्धन आणि प्रकाश. आणि प्रेक्षक मंडळींच्या माहितीस्तव दादा, ही कुस्ती हिंजवडीला 1 नंबरला आहे, आपल्याकडे 5 नंबरला आहे. आपल्या मैदानाची उंची याच्यावरून तरी प्रेक्षकांच्या लक्षात आली असं. आणि आज मैदान कुणी सोडणार नाही शेवटची कुस्ती होईपर्यंत. किती काय होत्या. प्रसाद सस्ते आकड्यावरती आला आणि प्रदीप ठाकूर ती कुस्ती लावण्यासाठी दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे दादांना विनंती, आपण प्रसादची कुस्ती लावून घ्यायची.
चालू कुस्तीवरती आमदार महेशदादा लांडगे यांचे 10,000 रुपये.
अप्पर काढा दोघं पण, ठाकूर पैलवान शर्ट काढा.
जालिंदर बापू शिंदे यांचेही 2000 रुपये चालू कुस्तीवरती.
आणि हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर.
पैलवान मंडळी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
इकडच्या बाजूची पैलवान अनिकेत, हर्षवर्धन, अजय भाऊ, नितीन भाऊ, सगळ्यांना विनंती, सगळे खाली बसून घ्या. कुस्ती करा प्रकाश आणि हर्षवर्धन.
51,000ची कुस्ती आहे ही. भोसरी ग्रामस्थांच्या
कडे नसतोय असा शेजारच्याच मोशी गावचा प्रसाद सस्ते आणि प्रदीप ठाकूर सांगलीचा हंडे तालमीचा पैलवान गावच्या वतीनं 50,000 रुपये इनामावरती कुस्ती चालू झालेली आहे.
चला खाली बसून घ्या. आखाड्यात जे पैलवान पंच उभे आहेत त्यांना विनंती, एक तर फक्त घ्या नाही तर खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती अशोक कुंभार यांचे,
आणि या बाजूला महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती चालू आहे. 2 लाख रुपये इनामाची कुस्ती या बाजूला चालू आहे. जालिंदर बापू पंच आहे. इकडच्या बाजूची पोरं खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती
चालू कुस्तीवरती पांडुरंग शेटगवळी 1000 रुपये.
आणि प्रसाद संस्थेच्या कुस्तीवरती दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगेंचे 25,000 रुपये, गावचे पण 51,000 असे 76,000 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
सागर गवळी यांच्याकडनं 1000 रुपये आणि लोंढे यांच्याकडे 1000 रुपये.
पैलवान अनिकेत
पांडुरंग शेटगवळी.
5,000 रुपये.
1000 रुपये.
अशोक पठारे यांच्याकडे 1000 रुपये, सुधीर गव्हाणे यांच्याकडे 2000 रुपये, गोकुळाबा शिंदे यांच्याकडे 2000 रुपये, रवी लांडगे यांचे 2000 रुपये, जालिंदर शिंदे यांचे 2000 रुपये, संतोष लांडगे यांचे 1000 रुपये.
निखिल नामदेव गवळी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद निखिल भाऊ गवळी. सागर राऊत चला आखाड्यावरती आलाय. सागर घ्या पंचांच्या हाताला चला. विरुद्ध मुन्ना हिंगे. पहिलवान सागर भैया गवळी नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून ती कुस्ती पुरस्कृत आहे. सागर राऊत आणि मुन्ना हिंगे चला कुस्ती लावण्यासाठी.
गोकुळाबा शिंदे यांचे 2000 रुपये, बिनविरोध नगरसेवक रवी लांडगे यांचे 2000 रुपये, पहिला सुधीर गव्हाणे यांचे 2000 रुपये, जालिंदर रुपये शिंदे यांचे 2000 रुपये या ठिकाणी जमा आहे.
कुस्ती लावण्यासाठी आमदार पैलवान महेश दादा लांडगे आपण आखाड्यावरती चला. माणसाला ज्या दिवशी देवाचं नाव घ्यायचं जर लाज वाटत असेल ना, त्यांना धर्मामधून कुठेतरी दुसरीकडे जावं असं माझं ठाम मत आहे.
अविनाश गोडसे यांच्याकडे 1000 रुपये या ठिकाणी जमा आहे.
पंच मंडळी
युवराज अविनाश गोडसे यांच्या मला तर युवराज गोडसे यांच्याकडे 1000 रुपये.
हो, प्रसाद सस्ते विजय झाला मोशी गावचा पहलवान आमदार हो प्रसादसाठी.
पांडुरंग गवळे यांचे 5,000 रुपये.
या ठिकाणी यांचे रोख रक्कम पुकारलेली त्यांनी जमा करायची आहे.
प्रसाद सस्ते.
मुन्ना हिंगे विरुद्ध सागर राऊत.
अजित गव्हाणे यांचे 5000 रुपये.
अशोक लांडेंचे 2000 रुपये प्रसादला.
अजित भाऊ गव्हाणे यांचे 5000 रुपये, आमदार महेंद्र लांडगे यांचे 25,000 रुपये.
इकडं मुन्ना, हो, मुन्ना हिंगे विरुद्ध सागर राऊत ही कुस्ती परत
युवराज गोडसे
पांडुरंग गवळी,
सागर भैया गवळी नगरसेवक
यांचे 1000
पांडुरंग गवळी.
यांच्याकडून पुरस्कृत आहे. हा सागर राऊत पुण्यामध्ये इथंच भोसरीमध्ये सराव करतो. आमदार पहिला महेश दादा लांडगेंचा बट्टा आणि मुन्ना हिंगे पिंपळखुट्याचा सह्याद्री संकुल विजय काका बराटेचा बट्टा. हर्षवर्धन आणि प्रकाश. फोटोग्राफर संजय चव्हाण कडेपूरकर सांगलीचे या ठिकाणी उपस्थित आहे. जिथं जिथं मैदान तिथं तिथं संजय चव्हाण उपस्थित आहे. आपलं भोसरी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत आहे.
नगरसेवक संतोष लोंढे यांचेही 1000 रुपये जमा झालेले. नगरसेवक संतोष अण्णा लोंढे. प्रसाद सस्ते या पैलवानाला.
हर्षवर्धन सरीर आणि प्रकाश बनकर एक तगडी कुस्ती चालू झालेली आहे पलीकडच्या बाजूला. इकडं सागर राऊत विरुद्ध मुन्ना हिंगे, सागर भैया गवळी नगरसेवक यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती लागली इकडं. आणि प्रसाद संस्थेचा सन्मान दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे, पैलवान नितीन भाऊ लांडगे आणि ग्रामस्थांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
पुढील कुस्त्या पैलवान तयार राहायचंय.
या भागातला एक टॉपचा पैलवान प्रसाद सस्ते.
प्रसाद सस्ते पैलवान, प्रसाद सस्ते पैलवान आपल्या वैयक्तिक बक्षीस या ठिकाणी जमा आहे, घेऊन जायचंय. या ठिकाणी 15,000 वैयक्तिक बक्षीस जमा झालेले आहे. सतीश लांडगे 1000 16,000 रुपये.
विशाल महाराज
नगरसेवक नितीन शेठ लांडगे यांचेही 1000 रुपये.
संभाजी गव्हाणे यांच्याकडनं प्रसाद सस्तेला 1000 रुपये.
17,000 रुपये, 17,500 रुपये या ठिकाणी जमा झाले. कुस्तीचे पैलवान प्रसाद सस्ते आपली रक्कम घेऊन जायचे. सतीश लांडगे यांचे 1000 रुपये,
पांडुरंग गवळी यांच्याकडनं प्रसाद सस्तेला 5000 रुपये.
एक विशेष थोडा बदल झालेला आहे या ठिकाणी. शेखर भाऊ, एक बदल आहे.
सुधीर गावले यांचे 500, 18.
शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ, शेखर भाऊ, एक बदल आहे थोडासा. महेंद्र गायकवाडला काल मैदानी कुस्ती करताना इंजुरी झाली. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी अस्सल पैलवान खऱ्या अर्थानं आज उपस्थित आहे. त्याचा सन्मान दत्ताभाऊ भगवान गव्हाणे, अशोक लक्ष्मण पठारे, योगेश सोपान लांडगे आणि धनाजी सयाजी लांडगे यांच्याकडून
संभाजी गव्हाणे यांच्याकडनं प्रसाद सस्ते यांना 1000 रुपये. विशाल महाराज फुगे यांच्याकडनं 1000 रुपये.
नाथसाहेब केसरी किताबासाठी लढत होणार होती पृथ्वीराज पाटील विरुद्ध महेंद्र गायकवाड.
अंकुशराव लांडगे यांच्या स्मरणार्थ मारुती लांडगे यांच्याकडनं 500 रुपये.
पण महेंद्र गायकवाडला त्या ठिकाणी दुखापत झाल्यामुळं पृथ्वीराज पाटीलचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. पृथ्वीराज पाटलाचा सन्मान करण्यासाठी दत्ताभाऊ भगवान गव्हाणे, अशोक लक्ष्मण पठारे, धनाजी सयाजी लांडगे आणि योगेश सोपान लांडगे आपण आखाड्यावरती यायचंय. पृथ्वीराज पाटील आपण या आखाड्यावरती यायचंय, त्यांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. नाथसाहेब केसरी किताबासाठी लढत होणार होती, पण महेंद्र गैरहजर असल्यामुळं दत्ताभाऊ गव्हाणे, अशोकभाऊ पठारे, योगेशभाऊ लांडगे, धनाजी लांडगे यांच्या वतीनं आमदार महेंद्र लांडगे यांच्या शुभ हस्ते पहिलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, जागतिक स्पर्धेतला रौप्य पदक विजेता यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
थापा पैलवानांना बोलवून घ्या.
सस्ते पैलवानांना या ठिकाणी 16,500 रुपये देण्यात येत आहेत सस्ते पैलवानांना.
ठिकाणी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांना आमदार महेंद्र लांडगे यांचे 10,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आले.
पैलवान देवा थापा पवन हरियाणा तयार राहायचंय.
एक बदल आहे, मी मगाच्यापासून सांगतोय शेखर भाऊ, मलाही दररोज मैदान आहे. तुम्ही महाराष्ट्र केसरी आहे, जागतिक रौप्य पदक विजेता आहे आणि भारतीय सेना दलाचा पैलवान आहे. टाळ्या करा जरा त्या पोरासाठी. पाटलाचा सन्मान या ठिकाणी सन्मान होतोय. दत्ताभाऊ गव्हाणे, अशोकभाऊ पठारे, योगेशभाऊ लांडगे, धनाजी लांडगे आणि आमदार पैलवान महेंद्र लांडगे यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. चला पुढची कुस्ती योगेश्वर तापकीर, केतन घारे पंचांच्या हाताला. चला प्रकाश भाऊ फुगे.
फोटोग्राफर आणि वस्ताद मंडळी खाली बसून घ्या.
फिरता घ्या, फिरता घ्या.
कुस्त्या प्रेक्षकांना दिसत नाहीये.
आक्रमक झाला सदगीर पैलवान, कुस्ती बघा. ओ अरे बाप रे बाप, फिरते रहा, पापण्या तेवढ्या मिटू नका, घुटना ठेवला बनकरनं टाळ्या करा.
फिरता घ्या वस्ताद मंडळी, फिरता घ्या. कुस्त्या दिसू द्या.
आणि कर्जत अधिवेशनाला दोन्ही ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा रौप्य पदक विजेता आहे. अशी कुस्ती प्रकाश भाऊ फुगे यांच्या वतीनं पुरस्कृत लागते.
सागर राऊत विरुद्ध मुन्ना हिंगे कुस्ती करा. अमित कंदार विरुद्ध अक्षय पवार ही कुस्ती कैलासवासी निवृत्ती गोपाळ फुगे यांच्या स्मरणार्थ गणेश भाऊ फुगे आपण कुस्ती लावायला चला.
पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर चालू असलेल्या कुस्तीवरती आमदार महेशदादा लांडगे यांचे 10,000 रुपये. पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर चालू असलेल्या कुस्ती तसेच अजित भाऊ गावाने 5,000 रुपये, असे 15,000 रुपये इनाम.
शबास.
अनिल लोंढे 1,000 रुपये, सागर गवळी 1,000 रुपये, अशोक पठारे 1,000 रुपये, जालिंदर बापू 2,000 रुपये, संतोष लांडगे 1,000, 20,000 रुपये इनाम आहे पैलवान हिरामन लांडगे यांच्या समोर.
एक लंगी भरली, एक लंगी भरतोय राऊत. ओ शबास, ओ करा की टाळ्या.
तसेच सतीश लांडगे यांचे 1,000 रुपये,
देवा थापा आपण चड्डी लंगोट करून आखाड्यात यायचं आहे. देवा थापा आणि
आणि योगेश्वर तापकीर विजय झाला चोरत हनुमंतपुरी कैलासवासी बाजीराव धोंडीबा लांडे पैलवान श्रीहरी बाजीराव लांडे.
सुधीर गव्हाणे यांचे 1,000 रुपये, गोकुळाबा शिंदे 1,000 रुपये. या ठिकाणी 20,000 रुपये आत्ताच्या ठिकाणी कुस्ती आले. इथे वैयक्तिक जमा झालेले, पहिल्यांदा येऊन घेऊन जायचे. 20,000 रुपये वैयक्तिक रक्कम जमा झालेली आहे. पहिला हिरामन लांडगे यांच्या समोर झालेल्या कुस्तीवरती पहिल्यांदा येऊन घेऊन जायचंय. नगरसेवक आमदार महेशदादा लांडगे यांचे 10,000 रुपये, अजित भाऊ गव्हाणे नगरसेवक यांचे 5,000 रुपये, अशोक पठारे 1,000 रुपये, अनिल लोंढे 1,000 रुपये, जालिंदर बापू शिंदे 2,000 रुपये, सतीश लांडगे यांचे 1,000 रुपये, संतोष लांडगे यांचे 1,000 रुपये, असे 20,000 रुपये या ठिकाणी जमा आले.
सागर राऊत कुस्ती करा. सागर राऊत मुन्ना हिंगे. पलीकडे प्रकाश बनकर आक्रमक झालेला आहे. ओ पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता. जालिंदर बापू पंचायत इथं टाळ्या करा टाळ्या. अरे बाप रे बाप प्रकाश. ओ ओ ओ ओ डीजे मी विनंती करतोय, हात जोडतो नाही तर पाया पडतोय, इकडे या कृपया, विनंती वाजू नका. प्रकाश बनकर इकडे आक्रमक होतोय. लोकांना कुस्तीत काय घडतंय हे सांगणं महत्वाचं आहे.
या ठिकाणी 13,000 रुपये जमा झालेले, 23,000 रुपये या ठिकाणी आत्ताची निकाली कुस्ती आली.
चला
पहिल्या हिरामन लांडगे यांच्या समोर 23,000 रुपये जमा झालेले.
सागर राऊत लागते कुस्ती लावण्यासाठी ज्यांची नावं पुकारल्या सगळे चला आखाड्यामध्ये. शांतता आणि स्तब्धता मैदानाला आलेली आहे. पूर्वेच्या बाजूला स्क्रीनच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी खाली बसून घ्या. आकाशभाऊ कंद आपण आणि नाकाला पट्टी. सागर राऊत इथं भोसरीला सराव करणारा मुंबई महापौर केसरी पहलवान अजय लांडगेंच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. खऱ्या अर्थानं आमदार महेशदादा लांडगेंनी हे संकुल उभं करून दिलं. आंतरराष्ट्रीय दर्जाचं संकुल आहे, त्या संकुलनातला हा पैलवान आहे. अरे बाप रे बाप, गदालोट, टाळ्या करा टाळ्या.
बापू शिंदे यांचे 2000 रुपये. सतीश लांडगे यांचे 1000 रुपये, अनिल लोंढे यांचे 1000 रुपये, सागर भैया गवळी यांचे 1000 रुपये, मजनू शेठ गवळी यांचे 500, अविनाश बोरसे यांचे 1000 रुपये, आमदार महेशदादा लांडगे यांचे 5000 रुपये.
आणि खऱ्या अर्थानं लाटे परिवाराकडून पुरस्कृत कुस्ती लागते तिकडं.
आत्ताची कुस्ती झाली. या ठिकाणी रक्कम जमा आहे, पडल्याला घेऊन या. रक्कम सगळी जमा आहे.
नितीन भाऊ, नितीन भाऊ लांडगे. चला कुस्ती चालू होते पलीकडं.
अजित भाऊ गव्हाणे यांचेही 5000 रुपये.
बाळू अपराध विरुद्ध हनुमंतपुरी.
जालिंदर बापू 2,
आत्ता झालेल्या कुस्तीवरती विशाल महाराज फुगे 500 रुपये.
अविनाश बोरसे यांच्या स्मरणार्थ युवराज बोरसे 1000 रुपये.
पहिलवान इथे येऊन पैसे घेऊन जायचे.
ह्या पहिल्या माग
सागर राऊत या पल्ल्याला 500 रुपये देण्यात येणार आहे.
हनुमंतपुरी जादुई कुस्ती
असे सागर बापू लोंढे 500, असे 30,000 रुपये.
शेखर तिकडे झालं, इकडे पाठवा, इथं बी त्यांचे बक्षीस तयार आहेत. विशाल महाराज
चॅम्पियन स्वप्नील लांडगे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत असणारा पृथ्वीराज मोहन आपण आखाड्यावरती यायचं, प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. पापण्या तेवढ्या मिटू नका हनुमंतपुरीच्या कुस्तीला, कुस्तीच तेवढी चांगली आहे. पलीकडे प्रकाश बनकर विरुद्ध हर्षवर्धन सदगीर, त्याच तोला मोलाची कुस्ती महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी लागलेली आहे गुणांवरती.
निवेदक त्याच्या पुढच्या कुस्त्या पुकार आता पहिलवानांना तयार होण्यात सांगा.
हो पुढची कुस्ती अमित कंदारे अक्षय पवार पहिला पुकार, शुभम थोरात महेश कुमार पहिला पुकार. अमित कंदारे अक्षय पवार दुसरा पुकार. बापूंनी तिकडे निर्णय घेतला, कुस्ती गुणांवरती लागली. प्रकाश दुहेरी पण कुस्ती करा हर्षवर्धन पलवान. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र शासनाचा जलेंद्र पो तोही शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ठराविक पोरं वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेत खेळत असतात. तसा हा सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्यापासून आतापर्यंत 5-6 वेळा राष्ट्रीय स्पर्धेत पदक आहे त्या पोराचा. हो हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता बाळू अपराधचा, तो हुकावलेला हनुमंतपुरीना. शबास. आणि
संभाजी गव्हाणे 1001 रुपया पहिलवानांना दिलेले आहेत.
शेवटच्या 5 कुस्त्यांसाठी आमदार पैलवान महेश दादा लांडगे ते पंच म्हणून थांबते. एकच पंच आणि एक एक कुस्त्या त्या चालणार आहेत. खऱ्या अर्थानं देवा थापा विरुद्ध पवन हरियाणा, कैलासवासी मारुती राणा कंद, कैलासवासी सुरेश भाऊ फुगे आणि कैलासवासी गुलाबराव शिंदे यांच्या स्मरणार्थ ती कुस्ती लागणार आहे. मनोरंजनात्मक कुस्ती आहे. बऱ्याच जणांचं मत असतं थापाची कुस्ती का घ्यायची. शबास. आणि प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी गुणांवरती विजय झाला. टाळ्या करा.